नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका Global Online Marathi मध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन पंधरा जून दोन हजार पंचवीसला महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन आहे आणि यामध्ये पेपर वन यामध्ये टोटल दहा युनिट्स आपल्याला अभ्यासक्रमामध्ये दिलेल्या आहेत आणि या दहा युनिटपैकी युनिट फोर आहे कम्युनिकेशन म्हणजे संप्रेषण. आता संप्रेषण हा जो आपला पर्टिक्युलर युनिट आहे या युनिटवर कम्युनिकेशनचं डेफिनेशन वारंवार रिपीटेड फॉर्ममध्ये विचारलेलं आहे. टाईप ऑफ कम्युनिकेशन यावर हंड्रेड पर्सेंट पंधरा जूनला जी आपली एक्झामिनेशन आहे या एक्झामिनेशनमध्ये देखील टाईप ऑफ कम्युनिकेशनवर आपल्याला हमखास प्रश्न विचारले जातील. आणि एलिमेंट ऑफ कम्युनिकेशन ओव्हरऑल जर विचार केलेलं संप्रेषण व्याख्या, संप्रेषण प्रकार आणि संप्रेषणाचं घटक या तीन मेन हे टॉपिक आहे ज्यांवर पूर्णतः युनिट फोर आपलं डिपेंड करतं. तर मित्रांनो, दोन हजार एकोणवीस पासून तर दोन हजार चोवीस पर्यंत वारंवार आपल्याला या तीन टॉपिक अवतीभोवतीच प्रश्न दिसलेले आहेत, परीक्षेमध्ये विचारलेले तेच प्रश्न आपण आजच्या स्पेसिफिक सेशनमध्ये डिस्कशन करणार आहोत, जेणेकरून पंधरा जूनच्या आपल्या एक्झामिनेशनमध्ये कशा प्रकारे प्रश्न आपल्याला विचारले जाऊ शकतात याची कल्पना हमखास आपल्याला आजच्या पर्टिक्युलर सेशनच्या माध्यमातून नक्कीच मिळणार आहे. त्यामुळे शेवट शेवटपर्यंत आपलं सेशन बघायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, पंधरा जूनला एक्झामिनेशन आहे आणि या एक्झामिनेशनला टार्गेट करीत असणाऱ्या विद्यार्थी मित्रांसाठी four to five days batch सुद्धा लॉन्च झालेली आहे. यामध्ये कंप्लीट फोर्टी फाईव्ह डेजमध्ये आपल्याला पेपर वन कव्हर करून मिळेल, ज्यामध्ये तीन रोज आपल्याला सेशन मिळेल. सेशन मिस केलं तर रेकॉर्डेड बघू शकता. दहा युनिटवर शॉर्ट्स नोट्स आता अवेलेबल आहे, कारण या शॉर्ट्स नोट तुम्हाला कमी वेळेत जास्त प्रिपरेशन प्रेफर करणार आहे. दोन हजार प्लस एम सी क्यू series आहे. लास्ट टेन इयर्सचं question paper with detail solution आपल्याला मिळणार आहे. फीज या कोर्सची तीन हजार आहे, यावर डिस्काउंट मिळेल आणि मात्र पंचवीसशे रुपयामध्ये हा कोर्स अवेलेबल आहे. सो फाईव्ह पाच मे पासून आपलं नवीन बॅच स्टार्ट होत आहे. सो पाच मे पासून आपण कम्युनिकेशन म्हणजे आजचं पर्टिक्युलर भाग जे पी वाय क्यू अभ्यास करूया तेच आपल्याला डिटेलमध्ये पाच तारखेच्या नवीन बॅच रात्री आठ वाजताच्या बॅचमध्ये कम्युनिकेशन टॉपिक सुरू करण्यात येईल. त्यामुळे तुम्ही आजच आपलं नाव एनरोल करा, यासाठी ऑफिशियल नंबर्स आहे आणि लवकरात लवकर कोर्सला जॉईन करून घ्या. पेपर टू देखील महत्त्वाचा आहे. Commerce, management, computer science, political science, life science, इतिहास आहे, अर्थशास्त्र, मराठी, केमिस्ट्री आणि इंग्लिश. आता फोर्टी फाईव्ह डेजसाठी आपल्याला आठ हजार फीज पे करणं शक्य नाही, त्यामुळे आपण ऑफिशियल नंबर्सवर कॉन्टॅक्ट करा आणि फीज आपल्याला कमी करून देखील मिळेल. सो आपण वळूया आपच्या आपल्या जे पर्टिक्युलर सेशन आहे पी वाय क्यूजकडे आपण वळूया.
पहिलंच डेफिनेशनवर प्रश्न आहे. According to Doctor Deval, communication mean, म्हणजे डॉक्टर डेवल यांचे मते संप्रेषण काय आहे? ए शेअरिंग ऑफ आयडियाज म्हणजे कल्पनांचं सामायिकीकरण, बी आहे शेअरिंग ऑफ एक्सप्रेशन्स म्हणजे अनुभवांचे सामायिकीकरण, सी आहे अवबोधन की डी शेअरिंग ऑफ इमोशन भावनांचं सामायिकीकरण. सो योग्य उत्तर आहे अवबोधन. संप्रेषण, डॉक्टर डेवल यांचं मत काय आहे? तर संप्रेषण काय आहे? अवबोधन आहे, परसेप्शन आहे असं डॉक्टर डेवल यांनी म्हटलेलं आहे. नेक्स्ट आहे traffic signal are example of dash communication. आता बघा, आपण ट्रॅफिक सिग्नल बघतो की नाही, नक्कीच आपण सगळे प्रवास करतो आणि ट्रॅफिक सिग्नल हा कशाचं उदाहरण आहे? मास्क म्हणजे समूह संप्रेषण, B non verbal communication, C verbal communication or D one to many, एकाकडून अनेकांकडे होणारा संप्रेषण. ऑब्व्हियसली हा नॉन व्हर्बल कम्युनिकेशन आहे, अशाब्दिक शब्दांची आवश्यकता नाही, हा सिम्बॉलिक वेने आपल्याला होताना दिसून येईल. त्यामुळे नेक्स्ट प्रश्न आपण घेऊया. एखाद्या मॉलमध्ये गिराईक येतात, ते आपल्या सामायिक हितांच्या बाबीने एकमेकांमध्ये देवाणघेवाण करतात व त्या सामूहिक कृती स्थिरपणे वृद्धिगत होत जातं. आता हे समूहाचं कोणतं उदाहरण आहे? हा ओपन आहे, हा बंद आहे, पियर टू पियर आहे की हा श्रेणीबद्ध आहे? ऑब्व्हियसली हा मुक्त स्वरूपाचा आहे, कारण हा समजा एक मॉल आहे, यामध्ये कस्टमर येत आहे, ते आपल्या आवडीनुसार घेत आहे है ना, हा एकमेकांसोबत ते देवाणघेवाण करत आहे आणि त्या सामूहिक कृतीमध्ये जे आहे वृद्धिगत म्हणजे ॲडिशनल लोक सुद्धा ॲड होत आहे. तर हा मुक्त प्रमाणे चालणारा आपला हा समूहाचं किंवा संप्रेषणाचा हा उदाहरण ठरेल, त्यामुळे ए. नेक्स्ट प्रश्न आहे, काही वेळा समूह माध्यमे समाजाला चुकीचं मार्गाला लावतात कारण येथे ग्राहक असतात. Okay, sometimes mass media mislead society because receiver are बहुजिनसी असतात म्हणून, असंख्य आहेत, अ अनिरक्षर आहे की चिकित्सक आहे. ऑब्व्हियसली बहुजनसी आहे आणि विविध प्रकारचं आपल्याला दिसून येतं, आपण सगळे भिन्न आहोत की नाही, त्यामुळे ए. नेक्स्ट आहे संप्रेषणाची परत डेफिनेशन विचारलेली आहे आणि कोणाच्या मते, तर मिलर महोदय यांच्या मते संप्रेषणाची व्याख्या काय? एक ग्राहकांच्या वर्तना वर्तन बदल म्हणजे पर्टिक्युलर एक बिहेवियर चेंज ऑफ रिसिव्हर, रिसिव्हरचं जेव्हा वर्तन चेंज होतं असं म्हणजे वर्तन चेंज संबंधित डेफिनेशन सांगितली आहे मिलर.
बी म्हणतं मॅसेज, सी आहे परसेप्शन. आता परसेप्शन कोणाचं आहे ते माहीत आहे, त्यामुळे स्किप करा. डी आहे सेंडर. सो ऑब्व्हियसली यांनी जे आहे मिलर महोदयने ग्राहकांच्या वर्तन बदलासंबंधित आहे ना, म्हणजे रिसिव्हर जो आहे त्याचं बिहेवियर चेंज संबंधित डेफिनेशन जे आहे ते केलेली आहे, त्यामुळे ए. नेक्स्ट आहे आपल्याला संप्रेषण चक्र या संबंधित प्रश्न विचारलेला आहे. तर हा एलिमेंट जो आपण टॉपिक बघतो ना त्याला कोरिलेट बघूनच आपण अभ्यास करत असतो, ठीक आहे. कारण कम्युनिकेशन सायकल जी आहे त्याचा आपल्याला सांगायचं आहे. Serial function serial function of sender in communication cycle are as a following. A collection, formulation, encoding, projection म्हणजेच काय, संग्रहण, सुसूत्रीकरण, सांकेतीकरण, संप्रेषण. बी आहे रिसिव्हिंग, डिकोडिंग, इंटरप्रिटेशन आणि प्रोजेक्शन म्हणजे ग्रहण करणं, निसंकेतीकरण, अन्वय म्हणजे अर्थ लावणे आणि प्रक्षेपण. सी आहे रिसिव्हिंग, फॉर्म्युलेशन, डिकोडिंग, प्रोजेक्शन. आता मला सांगा, अगोदर काही मेसेज असेल तेव्हाच आपण रिसीव्ह करणार, त्यामुळे जिथे जिथे रिसीव्ह असेल ते आपला आन्सर असू शकत नाही. डी बघा, D encoding, formulation, decoding and projection. Obviously इथे कलेक्शन आहे ना, माहिती संग्रह संग्रहण करणं, मग त्याला व्यवस्थित मांडणी करणं म्हणजे सुसूत्रीकरण, त्याला इनकोड करणं, शब्दबद्ध करणं, ठीक आहे, आणि सरते शेवटी प्रोजेक्शन म्हणजे प्रक्षेपण. त्यामुळे इथे योग्य उत्तर जर आपण बघितलं तर ऑप्शन ए. आता मला सांगा, आपण इनकोड करू है ना, हा फॉर्म्युलेशनच्या नंतरच आपण इनकोड करणार आहोत है ना, त्यामुळे डी ही आपलं स्किप होतं. त्यामुळे योग्य उत्तर जर आपल्याला काढायचं शिकायचं आहे आणि कन्फ्युजन, आता बघा एक्झामिनेशनला कन्फ्युजन असतं, that's why skip करणं लवकरात लवकर आपण ॲक्वायर करायला पाहिजे, शिकायला पाहिजे. सो नेक्स्ट क्वेश्चन आहे, the component of communication cycle are sender, message, receiver and dash. आता संप्रेषण आपण बघतो. आता संप्रेषणामध्ये ऑब्व्हियसली प्रेषक असतं म्हणजे सेंडर आहे, यामध्ये काहीतरी मॅसेज असतो, यामध्ये ऑब्व्हियसली रिसिव्हर आहे आणि डॅश हा कोणता घटक आहे? ए नॉईस, बी माध्यम, सी अडथळे की प्रत्याभरण. ऑब्व्हियसली आपण जेव्हा सेंडर आहे म्हटलं, then काहीतरी मॅसेज आहे, रिसिव्हर आहे, सो ऑल्सो फीडबॅक सुद्धा इथे असेल. That's why very correct answer is D है ना, प्रत्याभरण याला आपण म्हणतो. नेक्स्ट आहे, पुढीलपैकी कोणते संप्रेषण हे सहभागी सदस्यांच्या संख्येवर, हे टाईप ऑफ कम्युनिकेशनचा प्रश्न आहे, संख्येवर आधारित आहे, है ना. हा, so which of the following one of the communication based on number? A personal communication, व्यक्तिगत संप्रेषण, बी फॉर्मल म्हणजे औपचारिक संप्रेषण, हॉरिझॉन्टल म्हणजे क्षैतिज की इनफॉर्मल अन औपचारिक. सो ऑब्व्हियसली हॉरिझॉन्टल आहे, क्षैतिज संप्रेषण हे सदस्य संख्येवर आधारित असलेलं संप्रेषण आपल्याला दिसून येतं. नेक्स्ट आपल्याला पाहायचं आहे की बहुसं बहुसंख्य श्रोते, बहुजिनसी श्रोते, वास्तविक श्रोते व ही समूह माध्यमांची वैशिष्ट्ये आहे. कोणता हा माध्यम आहे ज्यामध्ये आपल्याला काय दिसून येतं, नंबर ऑफ ऑडियन्स दिसून येतं, बहुसंख्य, बहुजिनसी आणि विस्तारित. ए निरक्षर निरक्षर श्रोते, बी गोंधळाचा अडथळा, प्रत्यक्ष प्रत्याभरणाचा अभाव की प्रभावी माध्यम. सो ऑब्व्हियसली प्रत्यक्ष प्रत्याभरणाचा अभाव, ऑप्शन क्रमांक सी इथे योग्य आहे. नेक्स्ट आहे न्यूबॉकच्या मते संप्रेषण चक्रामध्ये हा फार महत्त्वाचा घटक नसतो. ठीक आहे, not important आपल्याला विचारलेलं आहे. ठीक आहे, according to Newbach dash is not so much important in communication cycle. A sender, B receiver, C माध्यम आणि डी मेसेज. ऑब्व्हियसली या पर्टिक्युलर प्रश्न जसं बीबी ब्राऊन झाले, मिलर महोदय झाले, then आपण न्यूबॉक यांनी संप्रेषणासंबंधित काय असं सांगितलेलं आहे, काय असं महत्त्वाचं पॉइंट आहे, हे डिस्कशन करणं महत्त्वाचं ठरतं. सो न्यूबॉकच्या मते माध्यम हा कम्युनिकेशनमध्ये महत्त्वाचा नसतो, है ना. चलो आता नेक्स्ट आपल्याला दिसून येतं which is one of the following most important factor to become communication effective. म्हणजेच जर संप्रेषण प्रभावी करायचं आहे तर त्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा घटक कोणता आहे? ए माध्यम, बी संदेश, सी प्रेषक की त्वरित प्रत्याभरण, immediate feedback. So very correct answer obviously immediate feedback जे आहे ते खूप महत्त्वाचं असतं, कारण कम्युनिकेशन दोन किंवा अधिक व्यक्तींमध्ये होणारा प्रभावी काय आहे, संवाद आहे. आणि हा प्रभावी होण्यासाठी आता मला सांगा, मी एकटीच बोलते आणि तुम्ही काहीच बोलणार नाही, समजा कम्युनिकेशनमध्ये हे दोन आहे आणि हा पटकन बोलतोय आणि हा फास्टली म्हणजे इक्वल जर मिळत नाही, दोन दिवसांनी रिप्लाय देतो, तर कुठे ना कुठे हा प्रभावी संप्रेषण आहे असं आपण म्हणू शकत नाही. सो नेक्स्ट आपल्याला दिसून येतं कारखान्यातील पर्यवेक्षकांचं कामगारांची आज्ञा केली. कारखान्याचं पर्यवेक्षक, ठीक आहे, तो काय करीत आहे? कामगारांना काहीतरी आज्ञा देत आहे, ऑर्डर देत आहे. ती कामगारांनी पाळली. हे संप्रेषण कशाचं आहे? व्हर्टिकल, बी क्षितिज, सी अनौपचारिक की डी दूरस्थ. सो हा अनुलंब आहे, व्हर्टिकल आहे. ठीक आहे, वरून हा कुठे येत आहे? खाली येत आहे. ठीक आहे, ओके. नेक्स्ट, ओके, ग्राहकांचं अनावधान हे परिणाम करू शकतं. ए प्रेक्षकांवर, बी संदेशवर, सी माध्यमांवर की संप्रेषणाची परिणामकारकतेवर. ऑब्व्हियसली हे संप्रेषणाचं परिणामकारकता यावर प्रभाव करू शकतात. नेक्स्ट आहे, दूरदर्शन वाहिन्यांवरील कार्यक्रम काही वेळा समाजाला चुकीच्या दिशेने नेतात. असं का बरं होतं? Program on T V channel sometimes mislead society because श्रोत्यांची संख्या खूप असते. आता हा रिपीटेड टाईप क्वेश्चन आहे. बी श्रोते निरीक्षर असतात, डी सी आहे श्रोत्यांचा समूह बहुजिनसी असतो की डी प्रेक्षक आणि ग्राहक यांमध्ये अवबोधनातील फरक असतो. आता बघा, ऍक्च्युली आहे काय, आपल्या एक्झामिनेशनमध्ये टॉपिक रिपीट होतात, प्रश्नही रिपीट होतात, थोडा थोडा जे आहे ना त्याला मॉडिफाय करून प्रस्तुत केला जातो. हाच प्रश्न मी सुरुवातीला सांगितलेला आहे, त्यामुळे याच गोष्टींवर मला तुम्हाला फोकस करून द्यायचा आहे की नक्कीच एक्झामिनेशनमध्ये जे आहे प्रश्न जे असणार आहे आपल्याला जे आहे जे स्पेसिफिक काही असे टॉपिक आहे ज्यांवर नक्कीच आधारलेले आहे. तर लक्षात घ्या, हे जे आपण समाजाला चुकीचं जे म्हणतो ना, चुकीच्या दिशेने नेतात, ठीक आहे, तर हे आपल्याला काय दिसून येतं है ना. हा ओके, हा इथे लक्ष द्या. हा, प्रेषक व ग्राहक यांच्यातील अवबोधनातील फरक है ना, यामुळे दुसऱ्या किंवा चुकीच्या दिशेने आपल्याला मेसेज होत असतं. नेक्स्ट आहे, कोणत्याही आस्थापनामध्ये माहितींचं सामायिकीकरण सर्व सदस्यांमध्ये केलं जातं तेव्हा ते संप्रेषण कसं असतं? जेव्हा भाषेतून शास्त्र निर्माण होतं तेव्हा बी बहि बहिस्त्र की डी ऊर्ध्वगामी की अधोगामी. ऑब्व्हियसली ए जेव्हा भाषेतून शास्त्र निर्माण होतं तेव्हा. दोन हजार चोवीसचे हे प्रश्न आहे. चलो नेक्स्ट. ओके, प्रेषक व ग्राहक यांच्यातील सांस्कृतिक फरक डॅशवर परिणाम करतो. Cultural difference between sender and receiver may effect on message, media, effectiveness of communication or D feedback, प्रत्याभरण. मला सांगा, सांस्कृतिक फरक हा कशावर परिणाम करत असेल, है ना? ऑब्व्हियसली हा संप्रेषणाची परिणामकारकतेवर प्रभावित करणारा घटक आहे, कारण सेंडर आणि रिसिव्हर काय म्हणत आहे, सांस्कृतिक यांच्यामध्ये भिन्नता आहे. नेक्स्ट आहे, आता परत तुम्हाला संप्रेषणाचं डेफिनेशन विचारलेलं आहे. Okay, so according to dash, ठीक आहे, communication mean a transfer of understandable information between two person. म्हटलेलं आहे की असे कोण आहे ज्यांच्या मते संप्रेषण दोन व्यक्तींमधील आकलन क्षमता आकलनक्षम माहितींचं देवाणघेवाण होय. ए आहे एफ जी मेयर, बी आहे जी जी ब्राऊन, सी आहे डॉक्टर देवल की डी मिलर महोदय. ऑब्व्हियसली मित्रांनो, हे जी जी ब्राऊन यांचं हा म्हणणं आहे. यापूर्वी मिलर, डॉक्टर देवल आणि आता जी जी ब्राऊन हे तीन महत्त्वपूर्ण डेफिनेशन आपल्याला एक या युनिटवर विचारलेला हा फॉर्मॅट आहे, त्यामुळे डेफिनेशन कम्युनिकेशनचं व्यवस्थित करायला हवं. यानंतर आणखीन एक वेगळ्या स्वरूपाचा प्रश्न, प्रभावी संप्रेषण डॅश समीकरणाने दाखवता येतं. म्हणजे पर्टिक्युलर इथे समीकरण आपल्याला काय करायचं आहे, दाखवायचं आहे. आता इथे बघा, M S minus M R is equal to काय आहे, is equal to zero. M S म्हणजे काय, इथे लक्षात घ्या मॅसेज, ओके, इथे लक्षात घ्या पर्टिक्युलर मॅसेज है ना, सेंट, ठीक आहे, बरं, याचा अर्थ काय झालं, एम एस झालं, ठीक आहे. हा काय म्हणतो, मायनस म्हणतो message message okay okay message send झालं आपलं बाय सेंडर, ठीक आहे. चलो, एम आर म्हणजे मॅसेज है ना, आपला हा जो मॅसेज आहे तो रिसिविंग, ठीक आहे, बाय रिसिव्हर, ठीक आहे. चलो, तर हा शून्य, then M R M S zero, then M S M R plus one आणि M R minus M S minus one. आता इथे डायरेक्टली एम फॉर मॅसेज आहे है ना, हा एस फॉर सेंडर आहे है ना, आणि आर फॉर रिसिव्हर आहे. आणि हे कम्युनिकेशनमध्ये कुठे ना कुठे महत्वाचं है ना. चलो, पण इथे लक्षात घ्या काय आहे, message send by sender, then तो काय होईल, देनच तो मॅसेज रिसीव्ह बाय रिसिव्हर होईल आणि मायनस येणार नाही, प्लसमध्येही येणार नाही. ठीक आहे, चलो, तर इथे एम आर आहे म्हणजे मॅसेज रिसीव्ह बाय सेंडर असं होईल का, नाही, उलट पडेल, त्यामुळे आपण ए सोबत जाणार आहोत. I hope हे काय असतं हे तुम्हाला एक आयडिया आलेली आहे. नेक्स्ट आहे, संप्रेषणाच्या परिणामकारकतेवर प्रतिकूल परिणाम करणाऱ्या घटकास काय म्हणतात? ए प्रत्याभरण, बी प्रक्षेपण, सी संदेश की डी गोंधळ. याला गोंधळ असं म्हणतात. ठीक आहे, नेक्स्ट आहे, खालीलपैकी कोणत्या प्रकारच्या संदेशांच्या संदेशाचं स्वीकार स्वीकाराकडून गैरअर्थ काढण्याची वा अभिप्रेत नसलेला अर्थ काढण्याची शक्यता कमी असते? ए आहे संपूर्णपणे लेखी शब्द असलेला संदेश, बी आहे संपूर्णपणे तोंडी संदेश, शारीरिक हावभावातून काढलेला संदेश की पूर्णपणे अर्क प्रतिमा आयकॉन चिन्हाने बनलेला संदेश. सो हे आयकॉन चिन्हाने बनलेला बनलेले जे काही आपलं संदेश आहे ना, त्यामध्ये आपल्याला वेगळा अर्थ किंवा गैरअर्थ काढण्याची शक्यता दिसून येते. ठीक आहे, कमी असते, कारण हे एक ट्रॅफिक सिग्नल ऑब्व्हियसली ह्या सिम्बॉलिक वेने दाखवलं जातं. Then आपण बघतो रेस्टरूम सिम्बॉल असे असतात, एमर्जन्सी एक्झिट असं साईन असतं, then medical sine वगैरे अशा प्रकारे हे यालाच म्हटलं जातं आयका आयकॉनिक साईन म्हणून. ठीक आहे, तर हे सुद्धा आपण मित्रांनी एक परीक्षेच्या दृष्टिकोनातून लक्षात घ्यायला हवं. Then आहे हे पर्टिक्युलर सिम्बॉल्स दिलेला आहे समकालीन, म्हणजे ह्या सिम्बॉलांना आपण इमोजी म्हणतो, इमोटिकॉन्स म्हणतो, then smileys म्हणतो की टिकर्स म्हणतो, हे सांगायचं आहे. ठीक आहे, समकालीन डिजिटल भाषा व्यवहारात खालील चिन्ह समूहांना इंग्रजीत सामायिकपणे काय म्हणतात? जसं इमोजी हे साइन्स हे सिम्बॉल्स आहे. ठीक आहे, हे साइन आहे. Then emoticons आहे, स्माइलीज और स्टिकर्स. ऑब्व्हियसली मित्रांनो हे काय आहे, इमोटिकॉन्स आहे. तर अशा प्रकारे हसरा चेहरा, दुखी चेहरा, डोळे मिचकावणारा किंवा निशब्द असलेलं, सील असलेले, ओठ असलेलं सिम्बॉल आपण नक्की सगळ्यांनी आपण यूज सुद्धा करतो. सो यालाच म्हटलं जातं इमोटिकॉन साइन्स. Then next आहे निशब्द संज्ञापनाच्या संदर्भात कोणतं विधान चूक आहे? मौन हे संप्रेषणाचं साधन आहे. निशब्द संप्रेष संज्ञापनातील सुगावे आणि संदेश नियंत्रणासाठी सोपे असतात. सी आहे निशब्द संज्ञापन हे संस्कृती सापेक्ष आणि संस्कृती संवेदनशील असतं. की डी गोंधळ किंवा द्विधा मनस्थिती सशब्द संज्ञापनांपेक्षा निशब्द संज्ञापनांवर विश्वास ठेवण्याकडे लोकांचा कल असतो. तर ऑब्व्हियसली बी, निशब्द संज्ञापनातील सुगावे संदेश नियंत्रणासाठी सोपे असतात. नेक्स्ट प्रश्न आहे प्रसार भारती विषयी विचारलेला आहे. चला, प्रसार भारती काय आहे? दूरदर्शनाच्या अंतर्गत येणारी राष्ट्रीय स्तरावरील वृत्तवाहिनी. ब आहे आकाशवाणीची वृत्तप्रसारण सेवा. सी भारतातील खाजगी प्रसारण सेवाची संघटना. की डी भारताची शासकीय मालकीची सार्वजनिक प्रसारण सेवा. ऑब्व्हियसली ही काय आहे? भारताच्या मालकीची शासकीय मालकीची प्रसारण सेवा आहे, ऑप्शन डी. नेक्स्ट आहे, जेव्हा शिक्षक आणि विद्यार्थी एकमेकांकडे तोंड करून वर्तुळकृती रचनेत बसतात, काय करीत आहे? असं सायकलमध्ये बसत आहे. अशा सब संज्ञापनाच्या प्र प्रसंगांमध्ये कोणत्या घटकाला अधिक प्रमाणात उत्तेजन मिळेल? शिकविण्याच्या आशयाचं प्रभावीपणा, प्रत्येक विद्यार्थ्यांवर नियंत्रण ठेवण्याची शिक्षका क्षमता, विद्यार्थ्यांमधील शिस्त की विद्यार्थ्यांमधील आंतरसंवादाची हे पातळी, level of interaction between the student. Obviously हे काय आहे? लेवल ऑफ, आता वर्तुळ आकारात बसले आहे सगळे, तर काय करेल? संवाद करेल, है ना? त्यामुळे ऑप्शन क्रमांक डी. सो अशा प्रकारचा प्रश्न आणि repeated type of communication, element of communication, है ना, आणि डेफिनेशन हे फोकसली म्हणजे हे तीन घटक खूप व्यवस्थित केलं तर कम्युनिकेशनचं संपूर्ण पार्ट आपण पाहू शकतो. तर येणाऱ्या परीक्षेमध्ये म्हणजे पंधरा जून च्या एक्झामिनेशनच्या दृष्टिकोनातून देखील हे स्पेसिफिक प्रश्न मित्रांनो खूप महत्त्वपूर्ण ठरणार आहे. ठीक, सो अशाच प्रकारे सेशन बघत राहा. सेशन आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलवर नवीन आहात तर आतापर्यंत कोर्स जॉईन केलेला नाही तर नक्कीच करू शकता आणि अशाच प्रकारे माझे व्हिडिओ लेक्चर्स बघत राहा. Thank you so much.